खेड नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ह्याची वेळ आता एकदमच जवळ आलेली आहे आणि खेड नगरपालिकामध्ये आजपर्यंत आपण बघितल्यावर तर शिवसेना आणि मनसेची सत्ता राहिलेली आहे. या कालावधीमध्ये एकामेकावर आरोप प्रत्यारोप झाले, पण आता तुम्ही बघाल तर हे सर्व एकत्र झालेले आहेत. आरोप करणारे पण आणि प्रत्यारोप करणारे पण. एकामेकावर काय आरोप केली आणि काय हे आपण सर्व जाणत आहोत. तरी खेडच्या जनताशी माझी नम्रपूर्वक विनंती आहे की एक वेळा महाविकास आघाडीला चान्स देऊन बघा तुम्ही. महाविकास महाविकास आघाडीचे वीसमधून पंधरा कॅन्डिडेट हे ग्रॅज्युएट आहेत. ग्रॅज्युएट असल्यामुळे त्याला समाजाची जाणीव आहे, समाजाची जाण समाजाच्या समाजामध्ये कसं काम करायचं, कसं लोकांशी वागायचं हे त्यांच्यामध्ये कुठून भरलेलं आहे. तेव्हा आपण विचार करून आपण दुसऱ्याला चान्स दिलेत ना यापूर्वी, आपण शिवसेनाला चान्स दिलेत, आपण मनसेला चान्स दिलेत, आता एक वेळे आपण महाविकास आघाडीला चान्स देऊन बघा. आज महाविकास आघाडीमध्ये चांगले चांगले नगरसेवक आहेत, क्षमता आहे त्यांच्यामध्ये, नगराध्यक्ष चांगली आहे, सपना कानाडे जी नगराध्यक्ष आहे ती पण चांगली आहे आणि ती लोक तुम खेडवासियाची सेवा करेल अशी आम्हाला पुरी गॅरंटी आहे. आपण तिला निवडून द्या, एक वेळा निवडून तर द्या, आपल्याला समजेल. आता वीस वर्ष तुम्ही घालवलीत ना खेडची, काय दुरवस्था आहे, रस्ते कुठं आहेत, पाणी कुठं आहे, फक्त आरोप प्रत्यारोप याच्याशिवाय खेड नगरपालिकामध्ये काही नव्हता. आता एक ईश्वराने तुम्हाला चान्स दिलेला आहे खेडवासियांना, आपण एक वेळा महाविकास आघाडीची सत्ता आहे देऊन बघा. महाविकास आघाडी जर सत्तेमध्ये आली तर खेडचा विकास शंभर टक्के होणार. पाण्याची समस्या आहे, गटरची समस्या आहे, हे सर्व सुटणार. पण आपल्याला एक चान्स दिला पाहिजे त्यांना. आपण आता उमेदवार बघितलेत, कसे कसे उमेदवार आहेत, काय काय बोलले, काय काय झालं आहे, कोण काय अनाउन्समेंट करतोय, कोण काय अनाउन्समेंट करतोय. कुणाच्याही भरी पडू नको, कुणावर विश्वास करू नको. वीस वर्षात ज्याच्यावर विश्वास तुम्ही केले त्यांनी तुमचा घात केलेला आहे. तेव्हा एक वेळा महाविकास आघाडीची सत्ता आपली खेडवासियांनी आणा, महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष बनवा. तुम्ही बघाल ह्या खेडमध्ये किती चेंजेस होतील. वीस वर्षापूर्वी खेडची अवस्था जी होती ती आजपर्यंत आहे. खाली आश्वासन आश्वासन आणि बोर्ड इथे लावलेले दिसतात. एवढ्या करोडाची निधी, एवढ्या लाखाची निधी, ह्यानी निधी आणला, त्याने निधी आणला, हेच बोर्ड लागलेले आहे. निधी काय दिसत नाही, खेडचा विकास काय होत नाही. तेव्हा खेडवासी अशी विनंती आहे की आपण विचारपूर्वक थोडा विचार करा. चार दिवस तुमच्याजवळ आहेत आणि एक वेळा आपण महाविकास आघाडीची सत्ता आणा, बघा तुमचा विकास खेडचा होतोय की नाही. आज तुम्ही चिपळूण बघा कुठं पोचलाय, महाड सिटी बघा, दापोली सिटी एवढी छोटी सिटी बघा कुठं पोचलेली आहे, आणि खेड बघा जिथं आहे तिथंच आहे. स्टँडवरचे गाले तसेच आहेत, वडापावचं दुकान तिथंच आहे, दुधाची डेअरी तिथंच आहे, काही खेड चाललेला नाही आहे. फक्त आणि फक्त बिल्डर लॉबीला फायदा झाला आहे, बिल्डिंग हे बनले आहेत, हाच फायदा झालेला आहे. बाकी कुठलाही खेडमध्ये विकास नाही. बिल्डिंग हे बिल्डराचे बिल्डिंग बनलेले आहेत, बाकी दुकानात जे आहे वीस काय, मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हापासून जिथं आहे तिथंच आहे, खाली बिल्डिंग बनलेल्या आहेत, विकास कुठलाही झालेला नाही आहे. तेव्हा आपणाशी कळकळीची विनंती आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजेच मशाल, हात पंजा, हात का पंजा, घडी, तुतारी वाजवणारा माणूस आणि इंजन, रेल्वे इंजन, हे जिथं जिथं उमेदवार दिसतील त्याला मतदान करा. आम्हाला विश्वास आहे की आपल्या खेडचा शंभर टक्के विकास होईल, ही खेडवासियाची विनंती. परत एक शुभ बातमी आमच्याकडे आलेली आहे सुप्रीम कोर्टाची. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत वेळेत घ्या. जे सुप्रीम कोर्टाने आदेश दिले त्या वेळेत घ्या. आम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा हार्दिक अभिनंदन करतोय आणि सुप्रीम कोर्टाला धन्यवाद देतोय. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी ती करायला पाहिजे, तेव्हा त्याची तयारी करण्याकरिता आम्ही सक्षम आहोत आणि आम्ही आता या तयारीला लागणार आहोत. आमच्या खारीपट्ट्या विभागातून एक जंग बघायला मिळेल इलेक्शनमध्ये आणि जे महाविकास आघाडीचा उमेदवार असेल तोच खारीपट्ट्यामधून निवडून येईल ही खात्री आहे आम्हाला.